म्हणून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये ओळखला जातो. मोठ्या प्रमाणात इथे सुशिक्षित बेकारांची बेकारी वाढलेली आहे. त्या अनुषंगाने किनवटमध्ये औद्योगिक वसाहत म्हणून MIDCची जमीन मोठ्या प्रमाणात आहे. आतापर्यंत कुठल्याही आमदारांनी, खासदारांनी किंवा मंत्र्यांनी देखील आतापर्यंत कुठलाही कारखाना उभा केला नाही. जर तिथं कारखाने उभे केले, त्याच्यासाठी आपले काय प्रयत्न राहतील?
हे दोन ते तीन विषय आपल्याला थोडंसं पहिले लक्षात घेण्याची गरज आहे. MIDC आणि सुविधा हे MIDC म्हणजे उद्योग विभागामार्फत MIDC हा कॉर्पोरेशन देतो. उद्योग लावायचा असेल तर स्थानिक लोकांना प्राधान्य राहतं. स्थानिक लोकांनी तिथे जर गुंतवणूक, आता मी काही लोकांना ओळखतो, किनवटचेच असतील, आहेत ते खरोखर. त्यांनी बाहेर गावी जाऊन, दुसऱ्या गावी जाऊन तिथे उद्योगधंदे सुरू केलेले आहेत. आम्ही पुसदमध्ये थोडं यशस्वी झालो यावेळेस मागच्या 3-4 वर्षात, पण स्थानिकांनी थोडंसं पुढाकार घेण्याची गरज आहे. मी नुकतंच भाषणमध्ये बोललो, आपण सर्व ऐकलं असेल की तालुका लेवलवर जास्तीत जास्त उद्योग आले पाहिजेत. त्याच्यासाठी मी माझ्या व्यक्तिगत माझ्याबद्दल बोलतोय. मी आमच्या एका बैठकीत सन्मान्य कॅबिनेट मंत्री साहेब, सन्मान्य सचिव आमचे अन्बलगन साहेब आणि आमचे CEO Velarasu साहेब या तिघांना आम्ही याची सूचना दिलेली आहे की तालुका स्तरावर जास्तीत जास्त उद्योग आणण्यासाठी प्रोत्साहन द्या. म्हणजे एक सर्वांगीण महाराष्ट्राचा विकास करायचा असेल तर तालुका आणि ग्रामीण भागात सर्वात जास्त लक्ष देण्याची गरज आहे.
आता दुसरा एक प्रश्न आहे, थोडं माईक खाली. दुसरा एक असा प्रश्न आहे, किनवट हा मागासलेला भाग आहेच, पण कुठलेही सिंचनाचे उपलब्ध झाले नाही, साठवण तलाव नाहीत, सिंचन तलाव नाहीत, मध्यम प्रकल्प असे कुठले नाही जे मागच्या काळामध्ये उत्तमराव राठोड असतील आणि किशनराव पाचपुते यांच्याच काळामध्ये जे काही झाले त्याच्यातले अर्धे आजही पाझर तलावाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात पाणी लिकेज होते आणि ते कोरडे पडतात. त्या अनुषंगाने आपण जे
पाणी जर लीक होत असेल तर त्याची माहिती आपण 100% मी घ्यायला सांगतो. पूर्ण ऑडिट, या पूर्ण तालुक्याचा ऑडिट करायला लावतो मी.
गुड.
त्याच्यात आपल्याला पूर्ण माहिती मिळेल की कुठं लिकेज आहे आणि कुठं काय करू शकतो. कधी कधी काय राहते की भौगोलिक दृष्टी, त्याच्यात फॉरेस्ट किती आहे आणि किनवट तालुक्यामध्ये सर्वात जास्त फॉरेस्ट इथेच येतो आणि आपल्याला मोठं धरण, मोठं जर सिंचन तलाव किंवा धरण बनवायचं असेल, मोठे प्रकल्प आणायचा असेल तर त्याला जागेची कमतरता नाही पडायला पाहिजे. आज जागा भरपूर आहे, पण मॅक्झिमम मी फॉरेस्टमध्ये कुठे ना कुठे सर्वे केलं तर त्याला फॉरेस्ट जुडूनच येईल, म्हणून याला लिमिटेशन येतात. पण आपण संयुक्तरित्या मी सन्माननीय केराम साहेब आणि खासदार साहेब यांना पण मी सांगणार की आपण एकदा मुख्यमंत्री साहेबांना भेटून याच्या संदर्भात बैठक लावून संबंधित मंत्र्यांना आणि अधिकाऱ्यांना सांगून एक परत एक चांगला मोठा एअर सर्वे, हवाई सर्वे करून याचा प्रस्तावना तिथे मांडून त्याला मान्यता देण्यात यावं अशी थोडंसं आम्ही पुढाकार घेऊ.
त्यातीलच काही प्रकल्प असे आज बी बंद झालेले आहेत, अर्धवट अवस्थेत आहेत. त्या अनुषंगाने तुम्ही काय प्रयत्न कराल?
ते जलसंधारण विभागाचे असतील तर त्याच्यात मी निश्चितपणे मी आताच बोललो की आम्ही ऑडिट करायला लावू.
आणि सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आत्ता, मी नेमकं इथे माझं भाषण चालू होतं आणि तिथे मुंबईत मुख्यमंत्री साहेब जलसंधारणचा पूर्ण आढावा घेऊन त्याच्यावर त्यांचं भाष्य सुरू होतं. मला त्याची माहिती थोडीफार घेतली मी, की त्यांचं तेच म्हणणं आलं की जे काही रखडलेले प्रकल्प असतील त्यांना लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावं. आता याची पुढची माहिती मी विभाग आमच्या मंत्रालयाच्या ऑफिसमध्ये बसेल तेव्हा मी पूर्ण माहिती घेतो की मुख्यमंत्री साहेब काय काय सूचना दिलेल्या आहेत. पण जसं रिपोर्ट खालून येईल तसं आपण त्याच्यावर कारवाई करू.
परोटी भागात आणि इस्लापूर भागामध्ये पैनगंगा नदीवर मोठा प्रकल्प उभा राहावा पाण्याचा, या अनुषंगाने त्यांनी मागणी केली आहे. त्या अनुषंगाने आपण काय सांगाल?
हे परोटीला एक सर्वे ऑलरेडी झालेला आहे. 1259 कोटी रुपयाचं त्याचं एस्टिमेट आलेलं आहे. आमच्या पुढच्या मीटिंगमध्ये आम्ही त्याला मान्यता देण्यासाठी प्रयत्न करतोय. तर त्याला आपल्याला त्याची क्षमता ही 3000 हेक्टरच्या जवळपास जाईल, 300 हेक्टर, माफ करा, 300 हेक्टरच्या जवळपास जाईल. तर त्याची मान्यता देण्याचा आम्ही प्रयत्न लवकरात लवकर करू.
Okay, thank you.